सराव संच 2.3 पहा. गटात न बसणारी संख्या पद ओळखा व त्याचा पर्याय निवडा. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 1 दिलेला आहे. पर्याय पहा 2, 5, 3 आणि 7 दिलेले आहे. तर यामध्ये पर्याय क्रमांक 1 हा काय तर गटात न बसणारा पर्याय आहे. कारण का तर 2 ही समसंख्या आहे आणि 5, 3, 7 ह्या काय तर विषम संख्या आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा, यामध्ये पर्याय 89, 79, 39 आणि 19. आता यामध्ये 39 वगळता बघा पर्याय क्रमांक 3 39 वगळता बाकीच्या काय आहेत तर मूळ संख्या. यासाठी आपल्याला मूळ संख्या माहीत असणं काय तर आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक 3 49, 35, 16 आणि 81. आता या ठिकाणी काय आहेत ह्या वर्ग संख्येत बघा, 7 7 49, 4 चौक 16, 9 9 81. परंतु 35 ही काय तर वर्ग संख्या नाही, म्हणून गटात न बसणारा पर्याय क्रमांक काय तर 2 आहे. प्रश्न क्रमांक 4 पहा, या ठिकाणी काय केलंय 27, 62, 54 आणि 81 असे पर्याय दिलेले आहेत. या ठिकाणी या अंकांची काय केलेली तर बेरीज केली. 7 आणि 2 9, 6 आणि 2 8, 5 आणि 4 9, 8 आणि 1 9. आता या ठिकाणी पर्याय क्रमांक 1, 3, 4 या अंकांची बेरीज किती आली तर 9 आलेली, पण पर्याय क्रमांक 2 याची बेरीज किती आली 8 आली, म्हणून गटात न बसणारा पर्याय कोणता आहे तर पर्याय क्रमांक 2 आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 पहा, 4164, 7497, 6256 आणि 393. आता या ठिकाणी काय केलंय तर या अंकांचे बघा गुणाकार केलेला आहे. ह्या चारचा आणि ह्या चारचा काय केलाय गुणाकार केलाय आणि जी मध्ये येणारी संख्या या ठिकाणी लिहिली 4 चौक 16, त्याच्यानंतर 7 7 49 मध्यभागी यांचा गुणाकार लिहिलेला आहे. आता या ठिकाणी बघा 6 6 36 होणार होतं, पण या ठिकाणी 25च दिलेले. त्याच्यानंतर 3 त्रिक 9 या ठिकाणी मध्यभागी किती दिलंय तर 9 दिलेले, म्हणून गटात न बसणारा पर्याय कोणता आहे तर पर्याय क्रमांक 3 आहे. अशा पद्धतीने काय करता येईल आपल्याला सराव संच सोडवता येईल.